Hi friends, welcome to our channel. आज आपण पाहणार आहोत जागतिक ग्राहक दिनानिमित्त मराठी आज माहिती पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. वस्तूची गुणवत्ता आणि वाजवी किंमत या ग्राहकाच्या मुख्य गरजा आहेत. प्रत्येक व्यक्ती हा ग्राहक आहे. ग्राहकांना त्यांचा हक्क मिळावा यासाठी ग्राहक संरक्षण कायदा निर्माण केला गेला. पूर्वीच्या काळी मोठ्या प्रमाणात अनुचित व्यापार होत असे, त्यातून ग्राहकाची फसवणूक होत असे. अशा फसवणुकीला आळा बसणे गरजेचे होते. प्रत्येक वस्तूला तिच्या गुणवत्तेनुसार किंमत निर्धारण करून ग्राहकाला ती वस्तू वाजवी किमतीत मिळाली पाहिजेत, हे नैसर्गिक न्यायाला धरून आहे. जागतिक ग्राहक हक्क दिनाची प्रेरणा अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष दिवंगत जॉन एफ केनेडी यांच्याकडून घेतली गेली. त्यांनी 15 मार्च 1962 रोजी USA काँग्रेसला एक विशेष मेसेज पाठवला. यामध्ये त्यांनी ग्राहक हक्काचा मुद्दा ठळकपणे मांडला. असे करणारे ते पहिले जागतिक नेते होते. त्यानंतर ग्राहक चळवळीने 1983मधील तारीख ठरवली. त्यानंतर 15 मार्चपासून ग्राहक हक्क दिनानिमित्त ग्राहकांच्या महत्त्वाच्या समस्यावर योग्य दिशा देऊन त्या सोडवण्यासाठी हा दिवस साजरा केला जाऊ लागला. ग्राहक म्हणजे बाजारपेठेचा राजा. आजच्या जागतिकरणाच्या स्पर्धात्मक युगात ग्राहक राजा महत्त्वाचा घटक आहे. ग्राहक हा बाजारपेठेतील आर्थिक उलाढाल आणि खरेदी विक्रीचा केंद्रबिंदू आहे. पण ह्या ग्राहकाची फसवणूक केली जाते. एक वस्तू खरेदी करा आणि दुसरी वस्तू मोफत मिळवा. अमुक खरेदीवर सोने चांदीचे नाणे मिळवा. चेहरा ओळखा आणि लाखाची बक्षिसे मिळवा. भाग्यवान विजेत्याला कार मिळेल, अशा प्रकारच्या जाहिराती दाखवून ग्राहकांची फसवणूक केली जाते. ग्राहकांचे अधिकार, तक्रार सर्व माहिती मिळू शकते. वेबसाईटवर कुठल्याही कंपनीची तक्रार करणे सोपे आहे. ग्राहक टोल फ्री क्रमांक, मेसेज किंवा ऑनलाईन तक्रारही करू शकतात. त्याचबरोबर केलेल्या तक्रारीची स्थिती ग्राहक वेबसाईटद्वारे ट्रॅक करू शकतात. ग्राहक संरक्षण कायदा 1986च्या नुसार ग्राहकांच्या वस्तू निवडणे, वस्तूची गुणवत्ता, प्रमाण आणि दर्जा जाणून घेण्याचा अधिकार आहे. ग्राहकांची फसवणूक रोखण्यासाठी जिल्हा ग्राहक मंच, ग्राहक न्यायालय आणि जिल्हा तक्रार निवारण ही प्रणाली राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर कार्य करत आहे. ग्राहकांना सेवा पुरवताना होणाऱ्या हलगर्जीपणामुळे 1960 साली अमेरिकेत अध्यक्षीय निवडणुकीत ग्राहक चळवळीचा मुद्दा घेण्यात आला आणि त्यासाठी अमेरिकेचे अध्यक्ष जॉन एफ केनेडी यांच्या ग्राहकांच्या प्रश्नांचे निवारण करण्यासाठी एक व्यासपीठ तयार केले. जागतिक स्तरावर त्याचा पाठपुरावाही केला. त्याला युनेस्कोकडून मान्यता मिळाली. त्या वर्षीपासून दरवर्षी 15 मार्च हे जागतिक ग्राहक दिन म्हणून साजरा केला जातो किंवा पाळला जातो. आज आपण मराठी माहिती जागतिक ग्राहक दिन या विषयावरती काही ओळी पाहिलेल्या आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.